नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमचं खूप खूप स्वागत. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी हा व्हिडिओ खास आहे, कारण की आता उन्हाळ कांदा काढणीचं काम चालू आहे. काही ठिकाणी कांदा साठवला गेलेला आहे, काही साठवायचं काम चालू आहे व पाऊस ज्यावेळेस पडतो, पावसाळा ज्यावेळेस लागतो, तर कांद्याच्या चाळीत जे कांदे असतात ते काही काही लोक बाजूनी सेडनेट लावतात चाळीला. पावसाचं प्रमाण अधिक असल्यामुळे ते सेडनेटच्या आरपार पाऊस जातो व कांदे भिजतात काही प्रमाणात व काही काही लोक बारदन लावतात चौकडून. बारदन लावल्यामुळं कांद्याचं पावसापासून बऱ्यापैकी संरक्षण होतं, परंतु एवढं मोठं बारदान शिवणं हे जरा अवघड आहे. तर एका ठिकाणी हे बारदान रेडीमेड शिवून भेटतंय, अगदी 50 फूट असेल, 60 फूट असेल, तर आपण ते ठिकाण बघणार आहे सविस्तर. आपण हा व्हिडिओ बघणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ बघा. आपण सध्या लासलगाव शहरामध्ये आहे व या ठिकाणी लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समिती जे जुनं मार्केट आहे त्या जुन्या मार्केटमध्ये सध्या आपण आहे व या ठिकाणी आता सध्या उन्हाळ कांदा वावरातून निघालेला आहे व चाळीमध्ये साठवण्याचं काम चालू आहे व त्या ठिकाणी चाळीमध्ये पावसा पाण्याचे दिवस असल्यामुळे पाऊस नाही लागू म्हणून, पावसाचे फवारे नाही लागू म्हणून या ठिकाणी बारदन शिवण्याचं काम चालू आहे. व याच ठिकाणी अगदी नांदगाव तालुका असेल, आता लासलगावमध्ये काही शेतकरी आपल्यासोबत आलेले आहे व या ठिकाणी आपण समोर बघतोय बारदन शिवण्याचं काम चालू आहे. आपण त्यांच्याकडून थोडी माहिती जाणून घेणार आहेत. दादा नमस्कार, आपण नेमके कुठून आलेले?
आम्ही नांदगाव तालुका, नांदूर कोंढार आणि कांद्याला जे साईडना बारदन लावण्यासाठी बारदन घ्या चाळीला ते बारदन घेण्यासाठी आलो आहे आणि लासलगावला.
तुमचं गाव कोणतं?
नांदूर कोंढार.
तालुका?
नांदगाव.
आणि साधारण चाळी किती बाय कितीची तुमची?
चाळी 45 लांबी. 45 फूट लांबीचं, म्हणजे आम्ही 60 बाई 10 6चं बारदन घेतलंय.
अच्छा, म्हणजे 6 फूट उंची आणि पूर्ण
लांबी 60 फूट आणि रुंदी 6.
हा, रुंदी 60 फूट.
असं 120 फूट घेतलंय. दोन्ही बाजूना साईडला लावण्यासाठी. आणि आम्हाला दुसऱ्यानेच असं कळलं म्हणून या निमित्ताने इकडं आलो. पण यांच्याकडे एवढी म्हणजे वेटिंगला होतो आम्ही का आम्ही 12-1ला आलो, ते आताशी का आमचा नंबर लागलाय. आणि ते क्वालिटी बाज असल्यामुळे त्याच्यामुळे वेटिंगला तर राहावं लागत.
कामगती कस्टमर कामगती.
हा. असं.
काय वाटतं, तुम्ही इतक्या लांबून आलेले आहेत, म्हणजे तिकडं तुम्हाला असं काही सिस्टम
नाही नाही, हे फक्त लासलगावलाच आहे, नांदगावला नाही, मनमाडला नाही. तिकडं झालं असतं तर मग आम्ही इकडं आलो नसतो ना. मालेगावला पण नाही आहे. आणि त्याच्यामुळे मग इथं आलो. या भाऊचा आम्हाला नंबर मिळाला, त्या नंबराने मग विचारित विचारित इथं आलो. मग बारदान एकदम क्वालिटी पाहिजे.
कसं वाटतं बारदानाची क्वालिटी?
बारदान चांगलं आहे, शिवण्याची पद्धत त्यांची चांगली आहे.
शेतकऱ्याच्या सोयीचा जर विचार केला तर शेतकऱ्याच्या दृष्टीने बारदान कसं वाटतं?
बारदान एकदम सोयीस्करच आहे. पाणीने वल्ल झालं तर ते उडत नाही. नेट आहे ना, ते हवेने उडत राहतं.
अच्छा.
हा, आणि कांद्याला फवारा लागत नाही. ते वल्ल झालं म्हणजे जड होऊन जातं.
अच्छा.
असं.
दादा, तुम्ही कुठून आलेले?
मुखेड, तालुका येवला.
काय वाटतंय, बारदान वगैरे तुम्ही दरवर्षी इथून घेता का?
हो, नेहमी नेतो. चांगलं बारदान आहे.
एकदा घेतल्यानंतर किती दिवस टिकतं?
ते साधारण 3 ते 4 वर्ष जातं.
अच्छा.
आपण जसं ठेवू त्याच्यावर.
ते पाणी लागून खराब होतं.
नाही, नाही.
शेतकऱ्याच्या सोयीने कसं वाटतं पण?
एकदम चांगलं आहे.
अच्छा, आणि यांचे रेट वगैरे कसे?
रेट अगदी व्यवस्थित आहे. बारदान 20 रुपये, त्यांची मजुरी 20 रुपये.
अच्छा.
अगदी व्यवस्थित.
इथंच नाही तर अगदी इथं समोर, अगदी समोर पण दोन दुकान आहे, त्यानंतर यांचं पण एक दुकान आहे.
त्यांचंच आहे.
त्यांचंच आहे, असं नाही, समोर नाही, एकच दुकान.
चाळीच्या दृष्टीने आपण जे बारदान लावतो, काही काही शेडनेट लावता.
शेडनेटमधून पाणी
आणि बारदान एक तर पहिली गोष्ट बारदान लवकर मिळती नाही.
नाही.
आणि बारदान समजा घ्यायला गेलं तर परत शिवणं वगैरे त्या खूप अडचणी असतात. तर शेतकऱ्याच्या दृष्टीने हे कसं वाटतं तुम्हाला?
एकदम चांगलं आहे. बारदानही नवं आहे, एकदा वापरलेलं बारदान असतं ते, त्याच्यामुळे टिकतं फार. फक्त
अच्छा.
कांदे काढल्यानंतर पुन्हा काढून ठेवायचं असतं.
अच्छा.
तर टिकतं, नाही तर दरवर्षी घ्यावं लागतं.
अच्छा, अच्छा.
साहेब, मला एक पॉईंट.
काका, तुम्ही कुठून आलेले?
मी नांदगाव, आपलं नांदूर कोंढार, नांदगाव तालुका.
काय निमित्ताने आले होते लासलगावमध्ये?
बारदान घेण्यासाठी जोडीदाराला.
बरंच लांबून आले नाही का? काय तुम्हाला या बारदानाची माहिती कशी भेटली आणि काय नेमकं काय?
बारदानाची माहिती अशी भेटली का दुसऱ्यानं आणलं होतं, त्याच्या कोणा आम्हाला पत्ता मिळाला, त्या पत्त्यावर आलो.
अच्छा, शेतकऱ्याच्या दृष्टीने खूप चांगलं आहे ना?
चांगलं आहे, चांगलं.
आपण सध्या लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समिती जुना मार्केटमध्ये आहे व जे दादा या ठिकाणी बारदानाचे शिलाई करताय, शेतकऱ्यांसाठी खूप एक सोयीची वस्तू बनवताय, त्यांच्याबरोबर आपण बोलतोय. दादा, आपला परिचय द्या, नेमकं कुठून तुमचं गाव वगैरे?
माझं नाव लीलाधर विस्ते. लासलगावला आपलं बारदान दुकान आहे.
अच्छा.
मी राहायला पाचोऱ्याला आहे.
अच्छा.
तर बारदानचा माझा पूर्वीपासून व्यवसाय, वडील पण करताय, आता त्यांच्यानंतर मी पण याच्यामध्ये आलो. तर हा एक आनंद मिळतो शेतकऱ्यांची सुविधा करण्यासाठी आणि आपला एक दुसऱ्यांकडे कामं जाण्यापेक्षा आपण स्वतःचा व्यवसाय केलेला बरा.
आणि तुम्हाला कंटिन्यू सकाळपासून बघतो, एवढी गर्दी आहे मेन म्हणजे तुम्हाला अगदी वेळ सुद्धा नाही मेन म्हणजे, नाही का?
जेवणाला पण वेळ मिळत नाही.
शेतकऱ्यांचं ते नाही ना, ते आमचे हे करते, काळजी करते.
मला एक सांगा, तुमचा नंबर द्या, कॉन्टॅक्ट नंबर किंवा तुमचा पत्ता द्या. कॉन्टॅक्ट नंबर नका देऊ, फक्त पत्ता द्या आणि याची रेट्स वगैरे कसे ते सांगा.
रेट्स वगैरे जशी मागणी वाढते तसे रेट कमी जास्त होत राहतात. आपला पत्ता आहे लासलगाव कांदा मार्केट, शेतकरी निवासजवळ, भगरी बाबा मंदिरा शेजारी.
अच्छा, आणि साधारण किती बाय कितीचं अंदाजे रेट कसे?
साधारण 50 बाय 6चं घेतलं तर 1000 ते 1050पर्यंत जातं. त्यानंतर 40 बाय 6 घेतलं तर 800 ते 850पर्यंत जातं. 30 बाय 6चं घेतलं तर 600 ते 650पर्यंत जातं. म्हणजे शेतकऱ्यांची जशी ऑर्डर असेल, त्यातला किती कट्टे लागले जातात, त्या साईजनुसार किंमत ठरली जाते.
तुम्ही वेळ दिल्याबद्दल तुमचा खूप खूप धन्यवाद. सर्व शेतकऱ्यांचे आभार.
आपल्याला ते.
चालू द्या का? चालू द्या, तुमचं काम चालू द्या.